नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बिना bhajanichi chakli. अवघ्या दहा मिनिटांमध्ये तुम्ही ही चकली बनवू शकतात. तर ही चकली आपण डाळवं चकली म्हणू शकतो. तर कशी बनवायची ते पाहूयात. आवाज तुम्ही सुरुवातीला ऐकला, एवढी छान कुरकुरीत तयार झाली, अजिबात तेलकट झालेली नाही. विशेष म्हणजे ही चकली बनवण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही. bhajanichi chakli बनवायची म्हटलं की प्रमाण चुकलं की आपली चकलीसुद्धा बिघडली जाते, तेलामध्ये सुटते, फसते किंवा तेलकट होते किंवा मग जास्त कडक होते किंवा मग नरम पडते. तर असं अजिबात होत नाही. ही चकली दहा मिनिटात सुद्धा होते. अगदी संपेपर्यंत शेवटपर्यंत ही चकली अशीच्या अशी कुरकुरीत राहते. आवाजावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल. चला तर मग ही चकली बनवायची कशी ते पाहूयात. अगदी सोपी आणि झटपट पद्धत आहे. आणि शिवाय इथे तुम्ही पाहू शकतात अजिबात वेलसुद्धा आपला कुठे चकली कितीही साच्यावरती पकडला तरीही चकली बनवत असताना अजिबात कुठेही वेल तुटत नाही. तर तळताना सुद्धा पाहू शकतात अजिबात तेलामध्ये टाकली तर चकली अजिबात तेलामध्ये सुटत नाही. व्यवस्थित अगदी प्लेटवरची चकलीसुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित तळून घेऊ शकतो, तेलकट होत नाही विशेष म्हणजे. तर चला रेसिपीला कुठेही वेळ न करता सुरुवात करूयात. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर पहा इथे आपण सर्व साहित्य कपाच्या मापाने घेणार आहोत, त्यामुळे रेसिपी अजिबात फसणार नाही तुमची. सुरुवातीला एक कप डाळवं घेतलेलं आहे. तर आता हे डाळवं आपण इथे छान असं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे डाळवं नसेल, फुटाणे असतील तर फुटाण्याची वरची जी साल आहे ती काढून सुद्धा तुम्ही एक कप भरून इथे डाळवं फुटाणे हे मिक्सरमधून वाटून घेऊ शकता. वाटून घेतले की आपल्याला लगेच ते चाळणीवरती ठेवून चाळून घ्यायचे आहेत. शक्यतो करून सर्व साहित्य आपल्याला इथे चाळूनच घ्यायचं आहे. लगेच त्याच कपाच्या मापाने आपल्याला एक कप पोहे घ्यायचे आहेत, जे आपण कांदा पोहे खाण्यासाठी वापरतो. घरामध्ये जे कांदा पोहे बनवण्यासाठी वापरलेले जे पोहे आहेत तेच पोहे आपण इथे ते सुद्धा मिक्सरमधून छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. ते सुद्धा चाळणीवरती काढायचे आणि मग ते सुद्धा छान असे चाळून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य इथे चाळूनच घ्यायचं आहे. तर आता इथे आपण चार कपाच्या मापाने इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे तांदळाचं पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. राशनचे तांदूळ एक वेळा स्वच्छ कपड्यांनी ओल्या कपड्यांनी पुसून घेतले, फॅनखाली थोडंसं सुकवून घेतले आणि नंतर गिरणीतून दळून आणलेले आहेत. तर अशा पद्धतीनं हे सुद्धा चार कप घेतलेलं पीठ आपण छान मिक्स करून घेतलं. सर्व जिन्नस एकसारखे मिक्स करून घेतले. आता चमच्याच्या मापाने दोन सॉरी सॉरी चार चमच तीळ घेतलेत, एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर, हिंग पाव चमच, ओवा घेतलेला आहे, हळद घेतली आहे आणि सोबतच आपल्याला इथे मिरची पावडर घालायची आहे. इथे मी एवढ्या प्रमाणासाठी दोन चमच मिरची पावडर घातली आहे. जर तुम्हाला थोडंसं तिखट अजून वाढवायचं असेल तर वाढवू शकता, पण दोन चमच इथे मिरची पावडर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. लगेच याच चमच्याच्या मापाने आपण इथे चार चमच कडकडीत तेलाचं मोहन घातलंय. इथे तुम्ही बटरसुद्धा वापरू शकतात किंवा मग तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता, पण प्रमाण सेमच आपल्याला घ्यायचं आहे. चारच चमच भरले पाहिजे इतकं आपल्याला घ्यायचं आहे. समजा जर घट्ट तूप असेल तर तुम्ही इथे दोन चमचे तूप घ्या, म्हणजे ते वितळल्यानंतर चार चमच होतं. तर छान वितळून घ्यायचं आणि मगच नंतर तुम्ही इथे तूप वापरू शकता. आता तेल आपण कडकडीत गरम करून घेतलं, त्याचं मोहन छान याच्यावरती पिठावरती घालून घेतलेलं आहे. लगेच पिठाला छान चोळून घ्यायचं. आता पिठामध्ये बघा चोळून या पद्धतीनं असं घेतलं की अगदी पिठाची छान अशी मूठ वळली गेली पाहिजे. अशा पद्धतीनं मूठ वळली गेली की अगदी व्यवस्थित आपलं हे मोहन पिठाला लागलेलं आहे. तर आता पीठ मळत असताना पहा इथे आपल्याला कडकडीत गरम तेल सॉरी कडकडीत गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता इथे पाणी मी गरम करून टोपामध्ये ठेवलेलंच होतं साईडला, तर त्याच पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम पाणी आहे त्यामुळे चमचाचाच वापर करा आणि छान असं मिक्स करून घ्या. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. असं करून आपल्याला हे पीठ छान इथे मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमचाच वापरा आणि हाताला सोसवेल इतकं आपलं तयार झालं मिश्रण की मग आपण हाताने मळू शकतो. तर इथे आता हाताला सोसवेल इतकं थोडंसं थंड झालं होतं तर मी मळायला घेतलेलं आहे. तर आता अजूनही आपल्याला इथे हाताने सुरुवातीला छान मर्दवून घ्यायचं आणि नंतर अजून थोडं पाणी घालून मी अशा पद्धतीने इथे गोळा मळून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला फक्त दहा मिनिटं ठेवायचा आहे आणि लगेचच चकली करायला घ्यायची आहे. त्या अगोदर हे झाकून ठेवायचं साईडला, लगेच सोऱ्या घ्यायचा. जी खरखरीत बाजू असते ती बाहेरच्या साईडला करायची आणि जी स्मूथ बाजू असते चकतीची ती आतल्या साईडला करायची आणि सोऱ्याला छान असं तेल लावून घ्यायचं. सोऱ्यात तेल लावून तयार करून ठेवलाय. लगेच पीठसुद्धा दहा मिनिटं रेस्ट करून घेतलेलं आहे. जास्त ठेवायचं नाही, जास्त पीठ ठेवलं जास्त वेळासाठी तर मग पीठ लूज होतं आणि मग तेलामध्ये चकलीचे तुकडे पडतात. त्यामुळे पीठ लगेच आपल्याला इथे दहा मिनिटांमध्ये चकली तयार करायला घ्यायची आहे. आता इथे आपण व्यवस्थित पीठ मळून घेतले त्यामुळे परत मर्दून घ्यायची अजिबात गरज पडत नाही. लगेच एक गोळा काढून घ्यायचा.
छान असा लांबट करून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं चकली पाडून घ्यायची. चकली पाडत असताना सुरुवातीचं टोक छान मिटवून घ्यायचं आणि शेवटचं सुद्धा एकसारखं असं मिटवून घ्यायचं. चार वेड्याच्या छान अशा चकल्या इथे पाडून घेतलेल्या आहेत. पाहू शकतात अजिबात कितीही वरती सोऱ्या पकडला तरीही वेल कुठे तुटत नाही किंवा चकलीचे तुकडेसुद्धा पडत नाहीत. तर अशा पद्धतीने मी इथे प्लेटवरती सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे आणि चॉपिंग बोर्डवरती सुद्धा आपण करून घेतलेलं आहे. तर पहा आता लगेचच तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला चकली सोडायची आहे. पण त्या अगोदर गॅसची फ्लेम कडकडीत गरम करून घेतलं की तेल गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. तर पहा चकली सुरुवातीला किती बुडबुडे येत होते चकलीला, छान असे बुडबुडे पूर्ण कमी झाले की मगच आपल्याला इथे चकली पलटवून घ्यायची आहे. लगेचच चकलीला अजिबात हात लावायचा नाही, म्हणजे चम्मच लावायचा नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान अशी पूर्ण बुडबुडे कमी होईपर्यंत चकली छान तळाला जाऊन बसली की मगच आपल्याला चकली काढून घ्यायची. म्हणजे मीडियम फ्लेमवरती अगदी कुरकुरीत चकली तळली जाते आणि चकली अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत तुमची अजिबात नरम पडत नाही, खुसखुशीत आणि कुरकुरीत राहते. त्यामुळे ही चकली बनवायला घ्यायचं, जर भाजणी तयार नाही आहे आपल्याकडे तर तुम्ही झटपट होणारी ही अगदी दहा मिनिटात होणारी चकली तुम्ही बनवू शकतात. तर अशा पद्धतीने दुसरीसुद्धा मी बॅच काढून घेतलेली आहे. चकली तेलात सोडत असताना गॅसची फ्लेम मेडी हाय असावी, कडकडीत गरम असावं आणि एखाद मिनिटानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. इथे सर्व चकल्या आपण तळून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि एकसारख्या चार वेढ्याच्या मस्त अशा चकल्या तयार झालेत. कुठेही चकली खराब झालेली नाही, तुटलेली नाही किंवा मग अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. तुम्हीसुद्धा वेळ कमी असेल तर नक्कीच ही डाळवं चकली एकदा नक्की बनवून पहा. आता खूप वेळ कमी असला तरीसुद्धा दहा मिनिटात तुम्ही बनवू शकता. तर आवाजसुद्धा ऐका, अगदी छान अगदी खमंग कुरकुरीत चकली झाली आहे, अजिबात कुठेही तेलकट नाही, आतूनसुद्धा छान पोकळ झालेली आहे. तर जितकी पोकळ चकली तयार होईल तितकी अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीत राहते. त्यामुळे नक्की तुम्हीसुद्धा बनवा. सर्व चकली पाहू शकतात सगळीकडे छान अशी आतून पोकळ झाली आहे. तर कशी वाटली रेसिपी ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. तुम्हीसुद्धा बनवून पहा आणि रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब जरूर करा. तुम आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.